कितीही तुम्ही खात राहा, कितीही विषय सेवन करत राहा, माऊली ज्ञानोबा आहे, श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय आहे, अनेक प्रमाणांच्या द्वारा आपल्याला सांगतात, विषयाचे चर्वणी केली आयुष्याची गाळणी, किंवा विषय सेविता कोण तृप्त झाला इंधनी निमाला अग्नी केवी. कितीही इंधन टाकत राहिलं अग्नी विझल का? अग्नी विझवायचा आहे आपल्याला, इंधन टाकल्याने अग्नी विझत नाही. ज्याप्रमाणे एका राजाने एका राजाने एक पण ठेवला. पण असा होता पण असा होता शेळी जगून आणायची आणि शेळीला दरबारात उभा करायचं. शेळी दरबारात उभी ठेवल्याच्या नंतर जर तिनं काही खाल्लं नाही तर त्याला बक्षीस दिल्या जाईल. काहीतरी असे पण ठेवले जायचे राजे महाराजांच्याकडून. तेवढी हुशार माणसं दरबारामध्ये असायची. प्रधानजीने सूचना केली, राजेसाहेब आपल्या राज्यातल्या लोकांची बुद्धिमत्ता तपासायची म्हणे. काय बुद्धिमत्ता तपासायची? शेळीला दिवसभर चारायला घेऊन जायचं, दिवसभर तिला चारा खाऊ घालायचा पोटभर, आणि ती शेळी पुन्हा दरबारात आणून उभा करायची सायंकाळी सहा वाजता. जर त्या शेळीने काही खाल्लं नाही तर त्याला बक्षीस देण्यात येईल. नंबर लागले. आज म्हणला आपण जाणार पहिल्या दिवशी, आपण घेऊन जाणार शेळीला, इतकं खाऊ घालणार इतकं खाऊ घालणार का शेळी पुन्हा काही तिनं खाल्लं नाही पाहिजे. शेळीला घेऊन गेला, कोवळं लुसलुशीत गवत, आलीच शेळी, भरपूर खाल्लं, भरपूर खाऊ घातलं, इतकं खाऊ घातलं की शेळीचं पोट फुगलं. इतकी तुडुंब पोट भरलेली शेळी म्हणला दरबारात उभी करुणा करणार, आणि दरबारात जेव्हा शेळी उभी केली जाईल ना, आता ती काही सुद्धा खाणार नाही. प्रधानजीनं मस्त छान शेंडे आणले होते कोवळे, आणि ते शेंडे आणून टाकले शेळी समोर. काय केलं असेल शेळीनं? कितीही पोट शेळीचं भरलेलं असलं तरी शेळी एक तरी शेंडा दुसरा हाणल्याशिवाय, काही माणसाला सवयच असते शेंडे हाणायची, ते शेळीलाच असते असं नाही, काही माणसंही त्यात आहेत शेंडे हाणायची सवय असते. शेळीचं पोट तुडुंब भरलेलं आहे, पण तरी सुद्धा शेळीने त्यातले काही शेंडे उचलून खाल्लेच. जावा म्हणले, तुम्ही नापास झाले. पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस, सहावा दिवस, रोज एक जणाने शेळी घेऊन जायची. नंबर लागले, बक्षीस मिळायला पाहिजे म्हणून शेळीला भरपूर खाऊ घालायचे. पण संध्याकाळी शेळी दरबारात उभी केली की शेळीनं कशाला तरी तोंड लावायचंच आणि खायचंच, नापास व्हायचे. एके दिवशी आमच्या निळकंठ महाराजासारखा हुशार माणूस आला. तो म्हणला, आज शेळी आपण घेऊन जाणार, शेळी घेऊन जाणार आणि बक्षीस तयार ठेवा म्हणला. बक्षीस तयार ठेवा, शेळी परत आणल्यानंतर तिनं काही नाही खाल्लं पाहिजे. शेळी नेली, भूक लागली होती बिचारीला, बारा एक वाजण्याची वेळ होती. एका झाडाचा पाला खाणार, चांगली अशी साळून आणलेली काठी सोबत होती. पाला खाणार, तोंडावर सटदिशी काठी वाजवली, जोरात वाजली नाही, यांचं लक्षच नाही. तोंडावर अशी जोरात चापट मारली, चापट मारल्याबरोबर ती काट काठीचा ठोका दिल्याबरोबर शेळी बाजूला सरकली. म्हणे आजचा मालक विचित्रच दिसतोय जरा. पुढं सरकली शेळी, लुसलुशीत गवत दिसलं, गवत खाणार शेळी, खाणार म्हणलं की काठी टाकली तोंडावर. तोंडावर काठी टाकल्याबरोबर शेळी मागं सरकली. दिवसभर काहीतरी खायचा प्रयत्न करायला लागली की काठी तोंडावर पडायची, खायचा प्रयत्न करायला लागली की काठी तोंडावर पडायची. संध्याकाळपर्यंत तोंड रक्तबंबाळ झालं, तोंडावर झटके पडले, फटके पडले, फटक्यानी शेळी बाजूला सरकायला लागली. आता तिला परत घेऊन चालला. पाच साडेपाच वाजले आणि शेळीला घेऊन चालला. शेळी काही दिसलं तोंड लावणार की अगोदर त्याच्याकडे बघायची, शेंडा खाणार म्हणलं की अगोदर काठीकडे पाहायची, काठी पडणार म्हणलं की तोंड माग, काठी पुढं आली की तोंड माग घ्यायची. आता शेंडे हाणायचं बंद झालं, म्हणलं बक्षीस पकलं. राजवाड्यात नेऊन शेळीला उभा केलं, कोवळी लुसलुशीत गवताची पेंडी समोर आणून टाकली. शेळीनं गवताची पेंडी पाहिली, पोटात भूक नव्हती का? भूक खूप होती, खूप भूक लागली होती आणि दिवसभर काठीचे टोलेच खाल्ले होते. टोले खाल्ले, शेंड शेंडी मारणार, ते शेंडा गवताचा खाणार, काठी दिसली, काठी पुढं आली म्हणलं की शेळी मागं सरकली. शेळी जशी मागं सरकली म्हणला बघू बक्षीस, बक्षीस द्या. का सांगितलं? जीवनामध्ये इंद्रियांवर नियंत्रण आवश्यक आहे, जीवनामध्ये संयम आवश्यक आहे. मन मानेल आणि इंद्रिय मागतील त्याप्रमाणे जर तुम्ही देत राहिलात तर विषय संपणार नाहीत. विषय सेविता कोण तृप्त झाला, इंधने निमाला अग्नी केवी, इंधने निमाला अग्नी केवी, इंधने निमाला अग्नी केवी.
विषय सेविता कोण तृप्त झाला, इंधने निवाला अग्नी केवी, इंधने निमला अग्नि केवी, इंधने निमला अग्नि केवी.
विषय सेवन करताना सरणार नाहीत, संपणार नाहीत, म्हणून या पंच ज्ञानेंद्रियांना, पंच कर्मेंद्रियांना, अकराव्या मनाला जर वेड कशाचं लावायचं असेल, डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा
विठोबाचे मुख, तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख.
घेई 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 रे घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
घेई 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 माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
तुम्ही ऐका रे कान, तुम्ही ऐका रे कान,
तुम्ही ऐका रे कान, तुम्ही ऐका रे कान,
माझ्या विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे गुण, घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
घे घे माझे वाचे, घे घे माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
जीवाने गोड परमार्थ करावा. पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय आणि अकरावं मन, मनःषष्ठानेंद्रियाने हे सगळी इंद्रिय भगवान परमात्म्याच्या चिंतनात लावावीत. कारण विषय सेवन करत असताना ययाती सारखा राजा, पण ययाती राजालाही विषय सेवून तो तृप्त झाला नाही. कपिल भगवान आईला गोड उपदेश करतात. या उपदेशाने आई तृप्त होते आणि अंतकाळाच्या वेळेला आईलाही परमात्म्याचं दर्शन होतं. ज्या ठिकाणी देवहूती आई साहेबांनी आपला प्राण सोडला ते ठिकाण आहे सिद्धपूर. सिद्धपूरच्या ठिकाणी देवहूती प्राण सोडतात, परमात्म्याचं दर्शन होऊन आपल्या जीवनाला पूर्ण विराम देतात. तदनंतरची कथा, ज्यांच्या येण्याने भगवान परमात्मा संतुष्ट झाला, किंबहुना ज्यांनी परमात्म्याची इतकी सेवा केली, इतकी सेवा केली, कोणाची? परमात्मा नाम पतिदेव. पतिदेवांची एवढी सेवा केली, एवढी सेवा केली की स्वर्गातल्या त्रैलोक्यातल्या तीनही राण्या, अर्थात भगवान विष्णूची पत्नी लक्ष्मी आई साहेब, भगवान शिवजींच्या पत्नी पार्वती आई साहेब आणि भगवान ब्रह्मदेवाच्या पत्नी सरस्वती माता, तिघींनाही तिचा हेवा वाटला, तिच्याविषयी मत्सर वाटला. एक वेळेला नारदजी नारायण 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 नामाचं चिंतन करत एक वेळेला नारदजी ब्रह्मलोकामध्ये आले पिताजींना भेटण्याकरिता. दर्शन घेतलं आई साहेबांचं. म्हणे तुम्ही सगळीकडं फिरत असता नारदजी, काय परिस्थिती? आमच्या तिघींच्या तपापुढे कोणाचंही तप सध्या नाही ना? नारदजी म्हणाले असं नाही आहे, मृत्यूलोकामध्ये एक पतिव्रता आहे, त्या पतिव्रतेने तुमच्या तिघींच्या बाहुल्या करून पायात बांधल्या. तिचं नाव तिचं नाव अनसूया. काय तिचं नाव आहे? अनसूया. जिच्या जवळ नाही असूया तिला म्हणा अनसूया. आपल्या जवळ काय नसावी? असूया नसावी, दुसऱ्याचा मत्सर नसावा, दुसऱ्याचा द्वेष नसावा. पहा, वारकरी संप्रदायामध्ये विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वरम सर्वेश्वर पूजनाचे. आपण कितीही भक्ती करत असलो आणि शेजाऱ्याविषयी आपलं अंतःकरण जळत असलं तर मला वाटतं त्या भक्तीचा उपयोग नाही. दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानायला शिका, दुसऱ्याच्या दुःखात दुःख मानायला शिका. मायबाप, एखाद्या माणसाला दुःख झालं, माणसं रडायला सोबत जातात, माणसं तिथं जाऊन दुःख व्यक्त करतात. पण खरी गोष्ट सांगू, एखाद्याच्या घरात जर आनंद निर्माण झाला ना, पहा, एखाद्याच्या घरामध्ये आनंद निर्माण झाला, त्याची प्रगती व्हायला लागली, तर माणसं त्याच्या आनंदात आनंद मानत नाहीत. त्याला दुःख कसं होईल, त्याला त्रास कसा होईल?